नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आहे. भाजप आमदारांनी थेट पोलीस ठाण्यातच केलेल्या गोळीबारामुळे मोठी खळबळ उडाली आहे. या गोळीबाराच्या घटनेत जखमी झालेले महेश गायकवाड आणि त्यांचे मित्र राहुल पाटील यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर येत आहे. दरम्यान कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि पुन्हा एकदा वादाला तोंड फुटले. सलग तिसऱ्या दिवशी आमदार गणपत गायकवाड चर्चेत आले असून आता शिंदे गटाचे शहर प्रमुखावर गोळीबार केला आहे. आता या गोळीबाराप्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून घटनेत वापरण्यात आलेले रिव्हॉल्वर देखील जप्त केले आहे. जवळपास 2 तास उल्हासनगर येथील हिललाईन पोलीस ठाण्यात त्यांना बसवून ठेवले आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी उल्हासनगर हद्दीतील द्वारली गावात जागेच्या वादावरून शिंदे गटातील कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये वाद झाला होता. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत आज पुन्हा शिंदे गटाकडून पाडण्यात आली. त्यामुळे हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. या वादादरम्यान आमदार गणपत गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांचा सहकारी राहुल पाटील हे पोलिसांसमोर मत मांडत होते. यावेळी दोन्ही गटात वाद होऊन गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. यावेळी उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या कार्यालयात 5 ते 6 राऊंड फायर करण्यात आले आहेत. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे.